बातमी आहे अमरावतीमधून. अमरावतीत नवनीत राणांच्या सभेदरम्यान राडा झाला होता. दर्यापूरमधील खल्लार येथे नवनीत राणांची सभा होती आणि याच सभेदरम्यान नवनीत राणांच्या अंगावर खुर्च्या फेकण्याचाही प्रयत्न झाला. पोलिसांकडून आतापर्यंत पंचवीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान माझ्याबद्दल आक्षेपार्ह बोलल्याचंही navneet rana म्हणतायत.
तर तो गाव उद्धव ठाकरेजींचे तालुका अध्यक्षाचं गाव आहे, तिकडचा सरपंच आहे. आणि ते सरपंच असल्यानंतर पाच वाजतापासून जेव्हा आम्ही तयारी सुरू केली, पहिले त्यांनी धिंगाणा घातला स्टेजचे फेसिंगबद्दल, मग स्टेजचा चेहरा कुठे झाला पाहिजे कुठे नाही झाला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केली. जेव्हा सगळे लोक पोलीसवाल्यांनी आम्हाला परमिशन दिली त्यानुसार आम्ही आमचे मंच वगैरे सगळे लावले. त्याच्यानंतर जेव्हा त्यांना वाटलं की हे सभा navneet rana काही पोचून नाही राहिली, कारण की मी चार तास लेट होती त्या सभेमध्ये, आणि आमचे बाया जेव्हा येणं जाणं करत होते त्यांच्यावर सिटी मारत होते, त्यांना अपशब्द बोलत होते, त्यांना हुटिंग करत होते, त्या पद्धतीचा व्यवहार त्यांनी काल केलं.